पंढरपूर उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर.
तू इकडे उभा राहा मॅडम बाहेर.
आज आपण कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्ताने आणि त्याचबरोबर मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने या महाविद्यालयाच्या प्रांगणात आपण सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, अवघ्या जगात माय मानतो मराठी, असं मराठीचं जे वैभव आहे या साहित्यिकांनी साहित्याच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण हे जे मराठीचं वैभव आहे त्याची श्रीमंती या साहित्यिकांनी वाढवलेली आपल्याला दिसून येते. म्हणून आपण या ग्रंथ दिंडीच्या माध्यमातून हा मराठी भाषा गौरव दिवस आज आपण साजरा करण्यासाठी सर्वजण या संकुलामध्ये उपस्थित आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर विद्युलता पांढरे मॅडम, त्याचबरोबर ज्यांच्या हस्ते आज या ग्रंथदिंडीचं पूजन होणार आहे असं मराठी विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर सर्वगोड मॅडम, त्याचबरोबर ग्रंथालयाच्या प्रमुख डॉक्टर चौरे मॅडम आणि उमा संकुलातील सर्व बी एडच्या आणि उमा महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, माझे सहकारी मित्रपरिवाराचे या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करते. आणि आदरणीय चौरे मॅडम, सर्वगोड मॅडम आणि महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर विद्युलता पांढरे मॅडम यांना विनंती करते की आपण या ग्रंथदिंडीचं उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी करावं.
अहो या इकडं, या सर.
ग्रंथालयात ग्रंथ दत्ता कुठे गेला?
फोटो घ्या, फोटो मुलींनी दोघं.
ए दत्ता,
गाडगे सर,
अरे की अहो अहो ग्रंथ ग्रंथालय दिन या या तुमचा पहिला मान या ग्रंथालयाचा पहिला मान.
तुम्हाला हाका मारा या गाडगे सर.
नाही या मॅडम.
मराठी आणि ग्रंथाचं जे नातं आहे हे नातं
नाही पुढं गाडगे सर जावा पुढं.
दत्ता ये. हा हा येणार आहे. सरांनी थोडंसं थांबवलं.
आमच्याही ग्रंथालयाचे प्रमुख घाडगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
हां हां, मी येते. त्यांनी हे घेतील तिकडे. दत्ता ये बाळा.
इकडून काढायला पाहिजे.
आता हा कार्यक्रम जरी त्यांचा असला तरी पण हे चालवायचं आपल्याला.
हम्म, त्या साईडनं काढा.
चला.
ग्रंथाशिवाय जीवन नाही.
सागर काढलं का?
लांबून काढा म्हणजे आमच्या पोरी पण येऊ दे जरा. लय सकाळपासून इकडून घ्या.
सगळेच होते विद्यार्थी अजून.
असं ते उघडी पण सगळं.
मुलींना इकडे सर.